हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, खूप छान असाल. तर आजचा व्हिडिओ आहे ना, मी दिवसभरात काय काय खाल्लं आणि mashroomची भाजीची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. चला मग.
सर्वात पहिले केला मी सकाळचा नाश्ता. आता सकाळच्या नाश्त्यामध्ये होते भोपळ्याचे थालीपीठ आणि पुदिन्याची चटणी, जी माझी फार आवडती आहे आणि खूप छान लागते ही पुदिन्याची चटणी.
कोणाकोणाला आवडतात भोपळ्याचे थालीपीठ? झाला आहेत माझा नाश्ता करून. आता आपण आहे ना mashroomची भाजी बनवूयात. मस्त mashroom. आता mashroomला आहे ना मी मस्त छान कट करून घेते उभे. इथे मी आहे ना mashroom स्वच्छ धुवून घेतलेत. या पद्धतीने ना इथे मी आहे ना mashroom चिरून घेतलेत. बा म्हणजे असे बारीक नाही केलेत मी जास्त, असे उभे उभे ठेवलेत, मला आवडतात. तर चला आता आपण भाजी करायला घेऊयात. मीठ टाकलं आहे, थोडंसं बटर, बटर नसेल तर तेल टाकलं तरीही चालेल.
आता यात जाईल लसूण. थोडं लसूण आहे ना मी छान ठेचून घेतला होता आणि मग घातला आहे. आता हे ना चांगलं आपण आहे ना गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आहे ना लसूण परतवून घेऊयात. आता इथे गोल्डन ब्राऊन झाला आहे लसूण, आपण त्यात आहे ना ॲड करू mashroom. हे mashroom आपण एकदम थोडेसे कुक होऊन देऊ आणि नंतर आहे ना काढून घेऊयात. आपल्याला आहे ना छान फ्राय करून घ्यायचे हे mashroom आणि नंतर आपण गॅस बंद करून हे ना mashroom परतवून ठेवलेत छान, मी फ्राय करून ठेवलेत. आता आपण आहे ना याची मस्त छान भाजी करायला घेऊयात. हे इलायची फ्लेवरवाला बिस्किट कोणाकोणाला आवडतं सांगा बरं. मला हे बिस्किट ना खूप आवडतं. हे mashroom आहे ना काढून घेते, म्हणजे त्यातच भाजी करते मी. टाकते थोडंसं तेल, ते दालचिनी, तेजपान पण टाकू शकता तुम्ही, पण माझ्याकडे ना तेजपान नाही आहे, त्यामुळे मग मी दालचिनीच टाकली फक्त.
घेतलं इथं थोडंसं दही. आता ह्या दह्यात टाकते थोडंसं अद्रक लसूण पेस्ट आणि हे ना चांगलं मिक्स करून घेते अद्रक लसूण पेस्ट त्यातमध्ये दहीमध्ये.
हे आता मी चांगलं फेटलं आहे. आता यामध्ये हे दही जाईल. आता ह्या तेलात आहे ना, आता यामध्ये दही टाकून घेतलं आणि हे चांगलं असं फेटते. आता मी हिरवी मिरची टाकते थोडीशी ना, तिखट म्हणजे त्याला थोडी तिखट चव येण्यासाठी ना हिरवी मिरची टाकली आहे. थोडंसं मीठ. हे चांगलं उकळू द्यायचं आहे पाच एक मिनटं. नंतर जे मी mashroom फ्राय केलेले होते ना त्यात मी ते ॲड करते. एकीकडे मी भात पण करून घेतलेला होता मस्त मशरूमच्या भाजीसोबत खायला. तर इथे माझी भाजी रेडी झालेली आहे. त्यात घालते मस्त कोथिंबीर. थोडंसं जास्त दही आंबट होतं त्यामुळे ना मी थोडीशी साखर घालते किंचित.
आता आपण टेस्ट करूया.
संस्कार दें, ताकि हमेशा संगठित रहते हुए वो एक दूसरे का सुख दुख बांट सके।
It is impossible. चलिए लगी शर्त? हाँ जी जी, अब आपको तैयार भी तो होना है।
मस्त झाला.
अरे हाँ।
तर सकाळचं तर झालेलंच आहे. सकाळी मशरूमची भाजी केली होती, तुम्ही बघितलंच होतं. आता विचार करते काय करावा. <laughs> आता झाले संध्याकाळ, बघते आता भाजीला, नाही तर करूयात छान मस्त कारली. आता इथे कारली कट करून घेते मी, उभी उभी चिरून घेते. कारली स्वच्छ धुवून घेते आणि हो मी यातल्या आहे ना सर्व बिया काढून घेतल्या आहेत कारल्यामधल्या. मी आहे ना कारलं पहिले उकडून घेते, त्यात आहे ना थोडंसं मीठ आणि लिंबू पिळलं आहे जेणेकरून कारलं जास्त कडू लागणार नाही. एकीकडे कारली उकडतीये तोपर्यंत आहे ना मी एकीकडे ना कांदा बारीक चिरून घेते. आता एकीकडे ना मिक्सरमध्ये मी आलं लसूण आणि खोबरं आहे ना बारीक करून घेते. तर इथे ना माझं कारलं पण शिजून तयार आहे. खूप जास्त नरम नाही करायचे कारण भाजी करताना आहे ना ते ऑलरेडी नरम होऊन जातं. खोबरं आलं लसूण आहे ना हे या भाजीचं मेन इन्ग्रेडियंट आहे, कारण यानेच ह्या भाजीला छान टेस्ट येणार आहे. एकीकडे आहे ना मी चपात्यांचं पीठ भिजवून घेते आणि चपात्या करून घेते आणि नंतर मग आपण भाजी करायला घेऊयात.
आता माझ्या चपात्या पण करून झालेल्या आहे आणि भाजीची ऑलमोस्ट पूर्ण तयारी झालेली आहे. फक्त आपल्याला भाजीला फोडणी देऊन परतवायची आहे मला भाजी. चला मग आता मी तुम्हाला दाखवते की कशी करते ते कारल्याची भाजी आणि खूप टेस्टी बनते ही कारल्याची भाजी.
कढईत टाकते थोडंसं तेल, जिरं घालायचं आहे, मोहरीही टाकू शकतात पण मोहरी मी नाही घातली आहे. आणि नंतर कांदा, कांदा आता आपल्याला ना छान परतवून घ्यायचा आहे चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आता इथे कांदा आहे ना चांगला परतलेला आहे, त्यामध्ये थोडेसे मसाले घालते म्हणजे हळद, धना पावडर, लाल मिरची, त्यानंतर आहे ना उकडलेली कारले घालतीये. तर मध्ये ना खोबरं आलं लसूण बारीक केलं होतं, त्यामध्ये मी लाल मिरची थोडासा मसाला घातलेला होता, तर ते आता या भाजीत टाकायचं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मला सुकं सुकं वाटत होतं त्यामुळे मी थोडंसं तेल घातलं आहे वरून आणि थोडंसं मीठ चवीपुरता. थोडंसं पाणी घालतीये जेणेकरून ना जास्त सुकं नको वाटायला. वरून थोडंसं गूळ घालतीये, यानी पण कारल्याची टेस्ट खूप भारी लागते. आता यावर झाकण ठेवून तीन एक मिनटं असंच होऊ देते, म्हणजे ना सगळे मसाले असे एकजीव होतील. सकाळचा भात होता, म्हटलं चला मस्त फ्राय करू. मग छान लाल मिरची मीठ टाकून ना छान मस्त फ्राय केला, मला फार आवडतो कारण. इथे बघा कारल्याची भाजी पूर्ण रेडी झालेली आहे बनवून. की भारी भाजी लागते ना ही, जी कारली नाही खात ना ते पण खायला लागतील, एवढी भारी लागते ही. चला मग आता जेवण करून घेते कारल्याची भाजी आणि चपाती. वाव मस्त. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मंडळी व्हिडिओ कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला, जी बेल आयकन आहे ती पण प्रेस करा जेणेकरून तुमच्याकडे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच पडत जाईल. आणि चला मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.